आगे आगे। मला माननीय राजसाहेब ठाकरे आज त्या माननीय अमित शहाना भेटले ते बातमी मीही पाहिलेली आहे मी एवढच सांगेन या संदर्भात कुणी कुणाला भेटावं हा संविधानाने दिलेला अधिकार आहे त्या अधिकारात कुणाला भेटू दे काय फरक पडतो त्यांनी प्रश्न राहिला प्रश्न राहिला की त्याच्या पुढचे जे प्रश्न उभे राहिलेले आहेत नंतरचे की भेटले याच्यासाठी कशाला ऑब्जेक्शन आहे भेटू दे परंतु मुळात ईडीची कारवाई झाल्यानंतर त्यांच्या वागण्यातील बदल अतिशय स्पष्टपणे दिसत आलेला आहे त्यांनी दोन हजार चौदा पूर्वी माननीय मोदींचं फार मोठं कौतुक केलं होतं त्यानंतर त्यांच्यावर ताशेरे झाडण्यास प्रचंड टीका टिप्पणी केली मग दरम्यान त्यांनी माननीय शरद पवार साहेबांचं कौतुक करायला सुरुवात केलं मात्र त्यांच्यावर टीका टिप्पणी सुरू केली त्यानंतर त्यांनी आदरणीय उद्धवजींवर पण ठिकाणी पण केलेली आहे त्यामुळे त्यांचा ज्याला इंग्रजी मेमरिंग माइंड म्हणतात असं कुठलंही असं मुद्दा घेऊन किंवा एखादा विचार घेऊन ते ठाम उभे असं महाराष्ट्राने काही अनुभवलेलं नाही आता मी पहिल्या सांग वाक्य सांगितल्यामुळे ईडीच्या नंतर जी त्यांची कारवाई त्यांचं वागणं आहे ते बदललेलं आहे त्यावेळी ते कशासाठी भेटले तर ते तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे त्यांना काहीतरी एक जागा लढवायची असं म्हणतात एक म्हणतात की ते एकच देतात असं दोन्ही विषय आहेत त्याच्यामुळे त्यामुळे मुळात असे की ज्या राज पक्षाचा माजी मुख्यमंत्री किंवा विद्यमान उपमुख्यमंत्री असे म्हणतात मी परत आलो पण पर दोन पक्षाला फोडून आलो तोडून आलो अशा पक्षामध्ये कोणाला जायचं असेल तर आनंदच यायचा तिकडे स्वागतच होईल तोडफोड करायला आणि त्याच्या पलीकडचा विषय असा आहे की दुर्दैव आहे की महाराष्ट्रातल्या मराठी माणसांमध्ये कसं विभाजन करता येईल हे त्यांचं उद्दिष्ट आहे कुणाचं भारतीय जनता पण मग त्यासाठी त्यांना पुढं करायचं त्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत पण माझ्या विरोधात होते तेव्हा ते पवार साहेबांच्या सा वरती सभा घेतल्या होते त्यांनी परिणाम काही होत नाही महाराष्ट्रातील जनता आहे महाराष्ट्रातील जनतेनं आजणे उद्धवजी ठाकरे साहेबांना ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पदावर दूर सागलं गेलं पाठीशी सुनावत बसला त्याच्याबद्दलची प्रचंड तिडक चीड महाराष्ट्रातील जनतेमध्ये आहे ते संधीची वाट मागत आहेत आणि त्याही पलीकडे आदरणीय उद्धवजनबद्दलचं एक आदर कोविड मध्ये केलेलं काम या सगळ्याचा परिपाक उद्याच्या निवडणुकीत आपल्याला दिसेल आणि म्हणून या काय ज्या काही गोष्टी घडत असतात ते घडू दे काय फरक नाही पडणार आहे त्यांनी त्याने काही फरक पडत नाही उलट लोक अधिक दृढपणे अधिक दृढ होतील उद्धवजींच्या बाजूने जायला कारण यांनी जो काही बाजार मांडला आहे राजकारण आपला भारतीय जनता पार्टीनं त्यांना आता इंग्रजी म्हणजे कुठलंही धर्म साध राहिलंच नाही आपण धर्म समजा असे शब्द ते वापरतात तो धर्मच कुठला राहिला नाही त्याचा धर्म एकच आहे सत्ता मिळवणं कुणाशीळवणी करणं काल ज्यांना शिवाय घात त्यांना मांडीवर बसवणं मांडीला मांडी लागून नकू लागली लागू नये असं मंडाऱ्यांना त्यांना दत्तक घेणं हे सगळे प्रकार त्यांच्याकडे सुरू आहे ते त्यांना करू द्या ज्या पद्धतीने इंडिया आघाडी उभी आहे आणि आदळ उद्धवजी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं नेतृत्व करते ते पाहिल्यानंतर आम्हाला याची कुठेही चिंता वाटत नाही प्रतिक्रिया ज्या आहेत त्या तुम्ही त्याच्यावर बोलणं योग्य नाही जागा वाटपाचा तिला नाही जागा वाटपाचं काम माननीय सर्व पक्षाचे नेतृत्व अतिशय प्रगल्भ आहे राष्ट्रवादी असू द्या काँग्रेस असू द्या आणि शिवसेना असू

की आघाडीमध्ये शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र आहेत त्यांनी त्यांना चार जागा देऊ केल्या होत्या हे जाहीर आहे की आम्ही काँग्रेसच्या सात जागांना ते हे हास्यास्पद आहे त्यामुळे मी खरं तर त्यांच्या आज सकाळी सोबत एक हुशार व्यक्तिमत्व आहे आहेत त्यांची प्रज्ञा राजकीय मात्र दिसत नाही ती सामाजिकदृष्ट्या किंवा दिसते ती जे आधीच तर सामंजस्य पुढं चांगलं पुढं गेलं असतं त्याला काहीच्या मार्ग